महापुरुषांना नमन वंदन करून आज या ठिकाणी काँग्रेस आय युवक तालुका अध्यक्षपदी माननीय जिल्हाध्यक्ष सुनंजय दादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली व करमाळा आय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापराव नामदेवराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा विधानसभा युवक तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज त्यांच्या वतीने पत्रकार परिषद व सत्कार समारंभ आयोजित केलेला असताना आज मी तुम्हाला आनंदाने सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून मी भूतकाळातलं मी सांगत नाही, पण मी भूतकाळात ज्या पद्धतीने काम करत आलोय त्याच जोशमध्ये, त्याच दमात सर्व करमाळा तालुक्यातील सहकारी मित्र, सर्व जनता यांना बरोबर घेऊन गाव तिथे शाखा, शाखा तिथे कार्यकर्ता या अनुषंगाने काम करत असताना सर्व गोरगरीब दीनदुबळ्या बहुजनांच्या हितासाठी जे काय आंदोलन, मोर्चे आणि ज्या काही गोष्टी असतील त्यासाठी युवक काँग्रेस, आय काँग्रेस हे तुमच्यासाठी सदैव तत्पर राहील. ज्यावेळेस तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडीअडचण येईल त्यावेळेस तालुका अध्यक्ष प्रताप जगताप यांना व साहेबराव वाघमारे यांना कधीही तुम्ही 24 तास हाक मारा, तुमच्यासाठी सेवेला आम्ही सदैव हजर राहू. या पुढील काळात पक्ष बांधणीसाठी इथून पुढे गाव तिथे शाखा करत असताना प्रत्येक गावाचा दौरा हा केला जाणारच आहे. त्यासोबत कार्यकर्ता जोडो अभियान पक्षाच्या माध्यमातून आज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तुमच्या गावाचे दौरे लवकरच करत आहोत. या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगणार आहे की जगताप जगताप घराणं हे एक असं आहे, त्यांच्याकडे कार्यकर्ते व पदाधिकारी निर्माण करण्याची एक फॅक्टरी आहे आणि ती फॅक्टरी तयार करत असताना आज तुम्ही करमाळा तालुक्याचं गेल्या 70 वर्षाच्या राजकारणात बघितलं असेल, ही जगताप घरातूनच तयार झालेली पिळावळ आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात व देशात बघत असताना की जातीने फोफावलेले ही भाजप सरकार हिजड्या प्रवृत्तीने काम करत असताना आज कोथरूडसारखे प्रकरण, अशा अनेक प्रकरणं महाराष्ट्रात घडत आहेत, पण त्याला एक राज्याचे गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ह्याला दाबण्याचं प्रकरण करत आहेत. मग त्यात मराठा मोर्चा आंदोलन असेल, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल व भटके विमुक्त ह्यांच्या जाती जमातीसाठी जे मोर्चे आंदोलन करतात त्यांना चिरडवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आज कायद्याची धाक राहिलेली नाही. त्यासाठी आपल्याला भविष्यात एक आपली फळी निर्माण करून, एक आपल्याला काँग्रेसची सत्ता काबीज करून जी लोकशाही आहे ह्या ठोकशाहीला गाडण्यासाठी आपल्याला लोकशाही निर्माण करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी गावागावात ज्या पद्धतीने आत्ता आपण एकमेकांमध्ये फिरताय, एकमेकांमध्ये बसताय, हे कालांतराने ह्याच्यापेक्षा अवस्था बेकार होणार आहे. तुम्ही माझे मित्र सहकारी म्हणून आहात, माझ्याकडे तुम्ही जात म्हणून बघू नका, मी तुमचा आहे म्हणून माझ्याकडे बघा. आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी एकमेकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि एकमेकांना कामात काही अडीअडचणी आल्या असताना तर त्याला आपण सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून सहकार्याच्या भावनातनं काँग्रेस युवक आणि काँग्रेस आय हे काँग्रेस मोठा भाऊ आणि युवक काँग्रेस बारका भाऊ ह्या नात्याने आज आपण सगळ्यांनी गोळ्यामेळ्याने काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला खंबीर साथ द्यावी व तुमची सेवा करण्यासाठी संधी द्यावी. जय भीम, जय हिंद, जय शिवराय, जय भारत.